नर्मदे हर. आज आपला परिक्रमेतला नव्वदावा दिवस आणि सकाळच्या वाजलेत सात. आपण निघतोय जे देवसिद्ध बाबा आहे आश्रम, नरसिंगपूरचा जो बायपास आहे कन्याकुमारी श्रीनगर हायवे, तर त्या हायवेला हा आश्रम आहे परिक्रमावासियांचा. तर रात्री आपण तिथं थांबलो होतो. तर आत्ता निघलो आहे त्या आश्रमामधून. बघू पुढं जे करेली आहे ते करेली याच रोडला आहे पंधरा किलोमीटर, आणि तिथून पुढं मग आपला मार्ग कसा आहे ते विचारावं लागेल. परिक्रमावासी फार कमी झालेले आहेत आश्रमात, पंधरा वीस किंवा दहा पंधरा जण आहेत फक्त. वाटाणे शक्यतो फार कमी परिक्रमावासी लागत आहेत. चला बघू आज आपल्याला काय अनुभव येतोय. नर्मदे हर. करेली दहा किलोमीटर, आपण पाच किलोमीटर आलोय सकाळपासून निघल्यापासून. वाटेत एका जागेवर चहा घेतला आणि चहा घेतल्याच्या नंतर मध्ये एक आश्रम पण लागला आपल्याला. आश्रमावर कोणी नव्हतं. आता बघू आपण करेलीपर्यंत जाऊ. करेलीच्या नंतर रस्ता आपल्याला कुठे ते विचारावं लागेल.
मी खाल्ल्या जवळजवळ पाच दुर्ण बुंदी भरलं पोट माझं.
अहो पुला पुलापाशीच जेवण होतं, पुलाला खेटून जेवण होतं.
आणि वाट बघतोय इकडं डोकं लय गर्दी मारण्याची साऱ्या महिला
त्या वाटपकडे गेलोच नाहीत आम्ही. लोकाला आहे ना जत्रावाल्याला चपला बाहेर काढ, आम्हाला चपला सगळं आत लावलं, लोक बघायचे आमच्याकडे ना. आम्हाला आहे ना गाद्या बिद्या देऊन इथं आराम करा, तुम्हाला जेवायला पलीकडे जाऊन हॉटेलमध्ये आम्ही मस्त जेवलो. म्हणजे हॉटेल नव्हतं त्यांचं, याचं होतं.
त्यांचं
म्हणजे त्यांचं ते अन्नक्षेत्रच होतं त्यांचं.
गरम पुऱ्या काढल्या,
बरं, ऊस कस काय, ऊस कस काय?
मी खाल्लं बरं का
उसले भारी. पण आम्ही झालो ना अडवले आणि
दोन तीन पुऱ्या.
काल दुपारी आपण जिथं जेवण करायला थांबलो होतो दादा महाराज, तर आमच्यातले जे भाऊ आहेत, तर भाऊ त्या ठिकाणाहून काल त्यांची आणि आमची भेटच नव्हती. आम्ही त्या मंदिरामध्ये शिरलो आणि भाऊ सरळ आले पुढं, आणि आम्ही नरसिंगपूरमध्ये जे बायपास आहे तर त्या बायपासच्या आश्रमावर थांबलो होतो. आणि भाऊ पुढं येऊन भाऊला वाटलं आम्ही पुढंच गेलो, तर भाऊ डायरेक्ट नरसिंगपूरमध्ये जे राम मंदिर आहे तर त्या राम मंदिरामध्ये थांबले होते. रात्री काल कॉन्टॅक्ट होत नव्हता, त्यामुळं आत्ता आम्ही बसलो होतो बराच वेळ. भाऊला येईपर्यंत अर्धा एक तास भाऊ मागून चालत आले. भाऊची आमची गाठभेट परत झाली.
पुढं नाही आठ ते पंधरा ते
दिला का गुळ दिला?
नाही गेला.
म्हणजे काय
हे काय या दोघा तिघा हा
लय आणलाय गुळ तुम्ही, लय आणलाय गुळ.
लय काय जा
मग
हा
चला, आज काही नाश्ता आपला रस्त्यात झाला नाही, चहा घेतलाय फक्त आपण मागं.
ये ना भाऊ.
जरा आत्ता वाजले दहा. चला गुळ घेतलाय आपण या गुरळावरून खायला आणि शेंगदाणे खाऊ.
काय जरा मग
बर्मन घाटच्या अलीकडून येतात आपण नरसिंगपूरच्या पुढं. रस्त्याने भरपूर गुराळ आहेत, उत्तर तटावरून लागले होते एवढेच. चला चला आणलाय गुळ, चला.
का आणून देतो
पाणी आणलं का?
पाणी आहे आपल्याजवळ.
एन एच चव्वेचाळीस सोडतोय आणि समोर करेली आहे सर्व्हिस रोडनी आणि सागर आणि झाशी पुढे. तर हा जो ब्रिजवरून गेलाय तो एन एच चव्वेचाळीस सागरवरून झाशी, झाशीवरून आग्रा, दिल्ली, पंजाब, हरियाणा, श्रीनगरला गेलाय. आपण चाललोय आता हे जो सर्व्हिस रोड आहे इकडचा, तर तिकडनं करेलीवरनं पलीकडच्या उत्तर तटावरून आपल्याला बरेला हे गाव लागलं होतं, बरेली, आणि इकडनं करेला, करेली, बरेली करेली, संयुक्त तहसील कार्यालय करेली. बघू अगोदर आपण करेलीच्या पुढे निघू. रस्ता कसा आहे विचारावं लागेल. इथं पण आश्रम सांगतायत. अकरा वाजल्यात, जर आश्रम असेल तर थांबू आज मग जेवणासाठी. काय आश्रम बघू, विचारू आपण कुठंतरी. एकदम चौकामध्ये आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. चौकामध्ये आश्रम आहे, शिवमंदिर करेली बस्ती. घ्या थोडा थोडा घ्या, हा थोडे थोडे. चला इथंच आश्रम आहे चौकामध्ये. आणि मागं पण चहा झालाय, ऐकत पण नाही ते, मग थोडी थोडी का होईना घ्या म्हणतायत. हे समोरचे मंदिर आहे, हे Mahadev आचं मंदिर आहे आणि इथंच आश्रम आहे. आणि समोर आपल्याला याच रोडने परत जायचं आहे पुढं, जे गडर बारा आहे, छत्तीस किलोमीटर आहे. हे करेलीमधला आश्रम, नव आझाद उत्सव समिती. हा टाकतो टाकतोच, घ्या गाद्यावर घ्या. नको नको नको, नका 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 काढू. बरं ऐका ना, तुम्हाला कपडे धुवायचे असले धुवून घ्या लगेच, म्हणजे आपण मग स्वयंपाक बनतोय तोपर्यंत कपडे धुतात.
एक वाजता जेवण आपण करतोय. अकरा वाजता थांबलो होतो. तात्याने त्यांनी कपडे धुवून घेतले आणि चला जेवण करू. जेवण झालं आणि करेलीमधून निघतोय. आज जेवण मस्त भेटलं आपल्याला बऱ्याच दिवसातून. चपाती, भाजी, मिक्स भाजी होती, सलाद आणि वरण भात. त्यामध्ये स्वीटमध्ये एक लाडू होता छोटासा, इकडचा काही फेमस असेल तो, मस्त लागला एकदम पेढ्यासारखा. आणि चला आपण जे हे करेली आहे, करेलीमध्ये पुढं चाललोय, कुठंतरी मेडिकल बघू. आज जरा तब्येत थोडीशी डाऊन आहे. नर्मदे हर. सर्दी झाली रात्रीपासून, जरा अंग पण दुखतंय. इलेक्ट्रॉल पावडर घेऊ आणि ॲझिथ्रोमायसिन, घशामध्ये जरा तडतड होती. दीड वाजल्यात, बघू आपण किती वाजेपर्यंत आज आश्रम किंवा काहीतरी लागलं, चार पाच वाजेपर्यंत आता थांबू. नर्मदे हर मैया. ये कौन सा गाव है? बंदेसूर. अच्छा चला बसून नका पिऊ. चार वाजले आता, अजून सात आठ किलोमीटर. नाही मी नाही चालले त्याच्यात नाही. नर्मदे हर मैया. करबगावमध्ये आश्रम आहे, पैदल Parikrama के लिए भोजन प्रसादी. आणि करबगावच्या पुढं एक किलोमीटर पनारी आहे, पनारीमध्ये पण आश्रम आहे. आत्ता वाजले साडेचार.
नर्मदे हर.
रविदास जयंतीनिमित्त गावामध्ये आपल्याला आज तांदळाची खीर खायला भेटली.
याचा व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे तो, मी म्हणतोय <laughs> आलं त्याचं ऐकायला.
करबगाव. हां, करबगाव करबगाव खाल्ली खीर.
खीर खाल्ली.
हां, श्री रविदासजी महाराज जयंती. चलायचं बाबा.
कन्या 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 खाल्यान
नर्मदे हर बाबा.
कन्या कन्या कुठे?
कराब गावाच्या आश्रमावर आपण न थांबता एक तिथून पुढं चार पाच किलोमीटरवरती आश्रम सांगितलं आपल्याला त्यांनी, तर आपण पुढं चाललो आहे. तर तेही थांब दम म्हणजे थांबण्यासाठी आपल्याला त्यांनी पण विचारलं की आज थांबा म्हणून, जेवणाची त्याची व्यवस्था करतो. पण चार साडेचार वाजल्यामुळं म्हटलं आपण चला पुढं जाऊ अजून. मग त्यांना म्हटलं आम्ही जातो पुढं म्हणून. मग ते म्हटले चार पाच किलोमीटरला आश्रम आहे, तर चाललो आहे आपण पुढं आश्रमाकडं. वाटाणे सगळे असे गुऱ्हाळ आहेत, काही बंद पडलेत, काही चालू आहेत. आज आपण नारगीमध्ये थांबलो आहे, नारगीमधल्या आश्रमामध्ये. सकाळी आपण जे नरसिंगपुरामधलं जे आश्रम होतं परिक्रमावासी यांचं बा बायपासचं, तर तिथून जे बरं करेली करेलीपर्यंत पंधरा किलोमीटर चाललो आणि तिथून नारगीपर्यंत बारा, म्हणजे आज आपलं सत्तावीस किलोमीटर झालं. तीसही किलोमीटर पूर्ण झालं नाही. तर नारगीमध्ये महादेवाचं मंदिर आहे, गावामध्ये रस्ता सोडून थोडंसं आतमध्ये. तर आपण थांबलो आहे नारगीमध्ये. हे गावामधलं महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिराच्या एकदम समोरच नर्मदा भवन आहे. अतिथी देवो भव, नर्मदा भवन, परिक्रमावासियांची व्यवस्था. आणि आपण हा हॉल परिक्रमावासियांना थांबण्यासाठी आपण इथं आपले आसन लावलेत. आज मस्त जेवण केलं आश्रमावरती, चपाती आणि भाजी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.